जीबीएसमुळे पुणे मनपा अलर्ट मोडवर आलाय. जिल्ह्यात पंचवीस हजार घरांचं सर्वेक्षण पूर्ण झालंय. खासगी दवाखान्यात रुग्ण आल्यास त्वरित कळवा असं देखील आता पुणे महानगरपालिकेनं आदेश दिलेत. त्यामुळे जीबीएसमुळे आता पुणे मनपा पुन्हा एकदा अलर्ट मोडवर आल्याचं पाहायला मिळतंय. जीबीएस या आजारामुळे एका तरुणाचा पुण्यामध्ये मृत्यू झाला होता आणि यातच आता जीबीएसमुळे पुणे महानगरपालिका अलर्ट मोडवर आल्याचं सध्या पाहायला मिळतंय. जिल्ह्यात पंचवीस हजार घरांचं सर्वेक्षण हे पूर्ण झाल्याची माहिती देखील आता समोर आली आहे. खासगी दवाखान्यात रुग्ण आल्यास त्वरित कळवा असे आदेश पुणे महानगरपालिकेनं दिले. याच संदर्भात अधिक माहिती देत आहे आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, आता जीबीएस या आजारावरती पुणे महापालिका ऍक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळतंय, काय अधिक तपशील?
कारण का दिवसेंदिवस जो आहे तो अंकिता या जीबीएस रुग्णांचा आकडा पुणे शहर आणि जिल्ह्यामध्ये वाढताना पाहायला मिळतोय. नेमका हा आजार कशामुळे होतोय याचं संशोधन जे आहे ते वरिष्ठ पातळीवरती केलं जातंय, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये इतर दवाखान्यांना जे आहे ते दक्षता घेण्याचं सांगितलेलं आहे. जर अशा प्रकारचा पेशंट जो आहे तो आला तर पहिल्यांदा महापालिकेला कळवावं लागणार आहे. त्याचबरोबर महापालिकेचे अधिकारी पुण्यातील खाजगी जे मोठे दवाखाने आहेत त्या दवाखान्यामध्ये प्रत्येक एक अधिकारी जो आहे तो दिवसभर ट्वेंटी फोर बाय सेवन जो आहे तो असणार आहे. तर पुणे महापालिका क्षेत्रामध्ये जवळपास जिल्हा महाप जिल्ह्याच्या क्षेत्रात जवळपास पंचवीस हजार घरांचं जे आहे ते या माध्यमातून सर्वेक्षण करण्यात आलेलं आहे. तर पुणे महापालिका क्षेत्रात पंधरा हजार आणि पिंपरीमध्ये तीन हजार आणि ग्रामीणमध्ये सहा हजार अठ्ठ्याण्णव घरांचं जे आहे ते सर्वेक्षण केलेलं आहे आणि या सर्वेक्षणाच्या माध्यमातून अहवाल जो आहे तो वरिष्ठ पातळीवरती कळवला जाणार आहे आणि त्यातून जीबीएसला कसं थांबवता येईल किंवा जीबीएस जर झाला तर वेळेस समजलं तर त्याच्यावरती निदान किंवा त्याच्यावरती औषधोपचार करून मोठा धोका टाळण्याचं आव्हान जे आहे ते या सगळ्याकडे असणार आहे. त्यामुळे आतापर्यंत जवळपास एकशे एक रुग्ण जे आहेत ते जिल्ह्यामध्ये झालेले आहेत आणि या सगळ्या रुग्णांवरती पुण्यामध्ये इतर ठिकाणी जे आहेत ते उपचार सुरू आहेत आणि एका रुग्णाचा जो आहे तो काल सोलापूरच्या रुग्णाचा मृत्यू देखील झालेला होता. त्यामुळे हे सगळा जीबीएस आजार मोठ्या प्रमाणामध्ये होतोय आणि हा कशामुळे नेमका होतोय आणि यावरती नेमकी काय औषधं आहेत किंवा याची काय काळजी घेतली पाहिजे याची जनजागृती जी आहे ती सार्वजनिक ठिकाणी महापालिकेकडून किंवा तत्सम यंत्रणेकडून भविष्यामध्ये केली जाणार आहे आणि तशा प्रकारची पावलं देखील टाकली जात आहेत. जे पेशंट्स सापडत आहेत त्याचा खर्च जो आहे तो लाखो रुपयांच्या घरामध्ये जातोय आणि तो खर्च देखील आता महापालिका उचलेल किंवा कमला नेहरू सारखा दवाखाना जो महापालिकेच्या क्षेत्रामध्ये येतो, अंडरमध्ये येतो, त्या ठिकाणी जे आहे ते जीबीएसचे रुग्णांना मोफत उपचार मिळणार आहे. त्यामुळे जीबीएस जर का झाला तर त्या रुग्णाला जे आहे ते खाजगी दवाखान्यातून आता कमला नेहरूला देखील शिफ्ट केलं जाईल. जवळपास दीडशे बेड्सचं कामकाज जे आहे ते सुरू झालेलं आहे. यामध्ये जवळपास पन्नास बेड्स हे I C यूचे असतील. कालच उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी याबाबतची देखील माहिती जी आहे ती दिलेली आहे आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बैठका देखील या जीबीएसच्या पातळीवरती घेतलेल्या आहेत.
नक्कीच
त्यामुळे हा जीबीएसचा धोका टाळण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये प्रशासन जे आहे ते तयारी करताना आपल्याला पाहायला मिळतंय.
नक्कीच त्यामुळे जीबीएस या आजारावरती आता महापालिका यावरती उपाययोजना करताना पाहायला मिळते. धन्यवाद रोहन आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर पुण्यात जीबीएसचा प्रादुर्भाव वाढताना सध्या पाहायला मिळतोय. याच पार्श्वभूमीवर पाण्याचे नमुने प्रयोगशाळेला पाठवण्यात आल्याची माहिती आहे. प्रादुर्भाव असलेल्या भागातील पाणी पिण्यायोग्य आहे. राज्य शासनाचा अहवाल सध्या महापालिकेला प्राप्त झालाय. जीबीएस आजाराचा प्रादुर्भाव असलेल्या भागातील पाण्याचे नमुने प्रयोगशाळेला पाठवलेत. पाणी पिण्यायोग्य असल्याचा राज्य शासनाचा अहवाल महापालिकेला प्राप्त झालाय. अकरा ठिकाणचे शंभर मिलीलिटर पाण्याचे नमुने हे प्रयोगशाळेला पाठवले होते. दूषित पाण्यामुळे आजार होतो अशी प्राथमिक माहिती आहे. मात्र हा आजार पसरलेल्या भागातील पाणी पिण्यायोग्य असल्याचं राज्य शासनाचा अहवाल आहे.